आपल्या कपाटामध्ये कितीही ड्रेस असेल किंवा कपाटामध्ये ड्रेस ठेवण्याची जागा जरी नसेल तरी सणासुदीला आपण ड्रेस शिवून घेतो किंवा रेडीमेड खरेदी करत असतो. तुमच्यासोबत मी 8 डिझाईन ट्रेडिशनल ड्रेसची शेअर करत आहे. जे ड्रेस तुम्हाला आवडले असतील त्यांचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. आता आपलं फेस्टिवल चालू झालेलं आहे, जसे की आता गणपती येतील, गणपतीनंतर लगेच नवरात्र येईल आणि दिवाळी चालू होईल. त्यासाठी आपण ड्रेस खरेदी करत असतो, तर traditional dress आपल्याला घ्यायचा असतो. चुडीदार ड्रेस देखील खूप सुंदर दिसतात आणि ते आपल्या अंगावरती कम्फर्टेबल देखील असतात. आता आपण कोणतेही ड्रेस हे ऑनलाईन देखील खरेदी करू शकतो आणि दुकानावरती देखील खूप सारी व्हरायटी आपल्याला मिळून जाते. असे anarkali मध्ये आणि जे तुम्ही आता स्क्रीनवरती कॉटनचे बघत आहात हा देखील खूप सुंदर दिसतो. फॅशन आणि ब्युटीची टिप्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.